नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी काही सवयी आणि नियम पाळले तर निरोगी आरोग्य टिकवणे सहज शक्य होतं. त्या कोणत्या सवयी आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे संतुलित आहार घ्या. भरपूर फळे, भाज्या, डाळी, फायबरयुक्त अन्न खा. जास्त तेलकट, तुपकट, साखरयुक्त आणि प्रक्रिया केलेले अन्न शक्यतो टाळा. भरपूर पाणी प्या, दिवसात किमान आठ ते दहा ग्लास. दुसरी गोष्ट म्हणजे नियमित व्यायाम करा. दररोज किमान तीस मिनिटे चालणे, योगा, सायकलिंग किंवा इतर व्यायाम. शरीर सक्रिय राहिलं की आजार दूर राहतात. तिसरी गोष्ट म्हणजे चांगली झोप फार आवश्यक आहे. दररोज सात आठ तास शांत झोप घ्या. उशिरा झोपणे व उशिरा उठणे शक्यतो टाळा. चौथी गोष्ट म्हणजे मानसिक आरोग्य जपा. तणाव कमी करा. ध्यान, प्राणायाम, सकारात्मक विचार ठेवा. आपल्या मनातलं मोकळेपणाने कोणासोबत तरी शेअर करा. पाचवी गोष्ट म्हणजे व्यसन टाळा. सिगारेट, दारू, तंबाखू यापासून लांब राहा. ह्या सवयी अनेक आजारांना निमंत्रण देतात. सहावी गोष्ट म्हणजे नियमित आरोग्य तपासणी करा. दरवर्षी एकदा सामान्य आरोग्य तपासणी करून घ्या. लवकर निदान झाल्यास आजार टाळता येऊ शकतो. त्यामुळे आरोग्य तपासणी करणं अत्यंत गरजेचं आहे. सातवी गोष्ट म्हणजे सकारात्मकता ठेवा आणि चांगले संबंध जोडा. नेहमी हसतमुख राहा, राग कमी करा. नातेसंबंध चांगले ठेवल्याने मनशांती मिळते. आठवी गोष्ट म्हणजे दिनचर्या नियमित ठेवा. ठराविक वेळी उठणे, जेवण घेणे, झोपणे याने शरीराची घड्याळ सुरळीत चालते. नववी गोष्ट म्हणजे सकाळचा वेळ आरोग्यासाठी वापरा. सकाळी लवकर उठून ताज्या हवेत फेरफटका मारा. सूर्यप्रकाशात काही वेळ घालवा. व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी उपयोगी आहे. दहावी गोष्ट म्हणजे मीठ व साखरेचे प्रमाण मर्यादित ठेवा. जास्त साखर व मीठ हृदयाचे व रक्तदाबाचे आजार वाढवतात. शक्य तितकं नैसर्गिक अन्नावर भर द्या. अकरावी गोष्ट, स्वच्छता आणि हात धुण्याची सवय ठेवा. आजार टाळण्यासाठी स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. जेवणाआधी आणि नंतर हात धुणे, बाहेरून आल्यावर हात धुणे हे फार गरजेचं आहे. बारावी गोष्ट म्हणजे दाताची व त्वचेची काळजी घ्या. रोज सकाळ संध्याकाळ ब्रश करणे, त्वचेवर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन वापरणे फार गरजेचं आहे.
तेरावी गोष्ट म्हणजे मेडिटेशन, म्हणजेच ध्यान करा. रोज पाच दहा मिनिटे शांतपणे डोळे बंद करून ध्यान करा. यामुळे मन शांत राहते आणि मेंदूची कार्यक्षमता वाढण्यास मदत होते. चौदावी गोष्ट म्हणजे शरीर डिटॉक्स करा. हळदीचं दूध, तुळशीचा चहा, लिंबू पाणी यासारख्या नैसर्गिक गोष्टी वापरून शरीरातून विषारी घटक बाहेर काढून टाका. पंधरावी गोष्ट म्हणजे वयोमानानुसार जीवनशैलीत बदल करत राहा. वय वाढल्यावर आहारात आणि व्यायाम पद्धतीत योग्य बदल करणे, सांधे, हाड आणि डोळ्याची विशेष काळजी घेणे. सोळावी गोष्ट म्हणजे उद्दिष्ट ठेवा आणि सक्रिय राहा. आयुष्यात नेहमी काहीतरी शिकत राहा. उद्दिष्ट ठेवा. मेंदू सतत सक्रिय ठेवल्याने विसरण्याचे प्रमाण कमी होते. सतरावी म्हणजे मोबाईल आणि स्क्रीन टाईम मर्यादित ठेवा. सतत स्क्रीनकडे बघणं डोळ्यांना आणि मेंदूला थकवते. प्रत्येक वीस मिनिटांनी डोळे इतरत्र वळवा, ब्रेक घ्या. अठरावी गोष्ट म्हणजे समाजाशी जोडून राहा. समाजात सहभागी व्हा, मदतीसाठी पुढे या. एकटेपणा मानसिक आजाराचं मोठं कारण असतं. या सर्व सवयी तुमच्या दैनंदिन जीवनात पाळल्या तर तुमचं वय काहीही असो, तुम्ही केवळ आजारापासून दूरच राहणार नाही, तर अधिक ऊर्जा, आनंद आणि समाधानही अनुभवू शकाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.